जय हिंद मित्रांनो, आज आपण क्रियापदाचे काल व अर्थ हा टॉपिक जाणून घेणार आहोत. वाक्यातील काल काय असतं मित्र मित्रांनो, वाक्यातील क्रियापदावरून क्रिया केव्हा घडते याचा बोध होतो. ज्या शब्दातून कालगत क्रियेचा बोध होतो त्याला क्रियापद म्हणतात. यावरून कालाचे खालील मुख्य तीन प्रकार पडतात. फर्स्ट वर्तमानकाल, सेकंड भूतकाल, तिसरा भविष्यकाल. वरील प्रत्येक कालाचे खालीलपैकी चार उपप्रकार पडतात: साधा, अपूर्ण, पूर्ण, रीती. आता आपण मित्रांनो जाणून घेणार, नाच ह्या या एक धातूच्या शब्दातून कालाचे असे अनेक प्रकार पडलेले आहेत. म्हणजे साध्यामध्ये तीन प्र साध्यामध्ये तीन प्रकार आहेत, अपूर्णमध्ये तीन प्रकार आहेत, पूर्णमध्ये तीन प्रकार आहेत आणि रीतीमध्ये तीन प्रकार आहेत. वर्तमानकाल, भूतकाल आणि भविष्यकाल. साधा काल असतो ना तेव्हा नाचते ते लागल्यावरती, नाचली ली लागल्यावरती, नाचेल ल लाग इल इल लागलं, इथे इल आहे. अपूर्णमध्ये नाचत आहे, नाचत होती, नाचत असेल. पूर्णमध्ये नाचले आहे, नाचली होती, नाचली असेल. रीतीमध्ये नाचत असते, नाचत असे, नाचत जाईल. साध्या कालाचं काय वैशिष्ट्य आहे? साधा काल हा एकटाच क्रियापद असतो आणि बाकीच्या तीन प्रकारांमध्ये ते संयुक्त क्रियापदे असतात. तर आपण थोडं अजून पुढे जाणून घेऊ काल ओळखण्याची सोपी पद्धत. पहिलं प्रथम वाक्यात क्रियापद एकटे असेल तर तो कोणता ना कोणता साधा काल होतो. क्रियापद जेव्हा एकटे असेल तेव्हा तो साधा काल होतो. साधा काल जाणून घेण्यासाठी धातुवाचक शब्द असतो. धातूला ता, तो, ती, ते हे क्रियापद लागलेले असतात तेव्हा साधा वर्तमान काल होतो. धातूला ला, लू, ली हे हे प्रत्यय लागले असतात तेव्हा साधा भूतकाल होतो. धातूला इल किंवा इन हे प्रत्यय लागले असतील तेव्हा साधा भविष्यकाल होतो. तर मित्रांनो आपण बघून घ्या उदाहरणं. राम वनात गेला, साधा का साधा भूतकाल, गेला लागलाय, गेलाला ला लागला इथे ला, मग साधा भूतकाळ झाला. गाय मोठ्याने हंबरते, इथे ते लागलाय तर साधा वर्तमानकाळ झाला, ते लागलाय तर साधा वर्तमानकाल होतो. लता गाणे गाईल, साधा भविष्यकाल होतो. इल लागलं इथे, इल इल लागलाय तर साधा भविष्यकाल जाणून घेऊया. आता खालती येऊ, चालू काल जाणून घेऊया. संयुक्त क्रियापदाचा एकतर चालू पूर्ण रीती असतो, साधा काल नसतो. म्हणजे संयुक्त क्रियापदामध्ये काय असतं ना, तो संयुक्त क्रियापदांमध्ये कसं असतं, तीन प्रकार पडतात, चालू, पूर्ण, रीती आणि रीती हे तीन प्रकार पडतात. साध्या कालामध्ये क्रियापद फक्त एकटेच असते, क्रियापद फक्त एकटेच असते, त्याला लालोली प्रत्यय लागले असतात. पण चालूमध्ये किंवा पूर्णमध्ये किंवा रीतीमध्ये असे हे संयुक्त क्रियापदे असतात, दोन दोन क्रियापदे असतात असे. तर आता आपण जाणून घेऊया वाक्यात शेव वाक्याच्या म्हणजे संयुक्त क्रियापदाच्या पहिल्या शब्दाला जर अ किंवा उ असेल आणि त्याला आहे, आहेत किंवा होता, होते, होती, अ, आहे, असेल, असतील हे प्रत्यय लागतात तेव्हा चालू वर्तमानकाळ, चालू भूतकाळ आणि चालू भविष्यकाळ होतो. आता आपण उदाहरण जाणून घेऊया. तो बोलत आहे, इथे त लागला आहे आणि इथे आहे लागला आहे. त म्हणजे त मध्ये अ ची छट आहे, अ आणि आहे लागलेला आहे, म्हणून चालू वर्तमानकाळ झाला. तो बोलत होता, इथे त लागलेला आहे, इथे होता लागलेला आहे, त लागलेला आहे, इथे होता लागला म्हणून चालू भूतकाळ झाला. तो बोलत असेल, चालू भविष्यकाळ. पाऊस सुरू आहे, इथे उ आहे, इथे आहे आहे, इथे उ आहे, इथे आहे आहे, मग चालू वर्तमानकाळ. पाऊस सुरू होता, इथे उ लागलाय होता, तर चालू भूतकाळ. उ लागलाय होता, चालू भूतकाळ. किंवा खालती आलो आपण सहावा उदाहरण बघितला, पाऊस सुरू असेल, चालू भविष्यकाळ. उ लागलाय आणि असेल आहे तर चालू भविष्यकाळ. तर त्याचप्रकारे आपण पूर्णकाल ओळखून जाऊ. पूर्णकालमध्ये काय असं, पूर्णकाल पण सेम आहेत, आहे आहेत, होता होता, अस असतील. इथे इथे जर आपण बघितलं तर इथे पण आहे आहे, होता आहे, असेल आहे, इथे पण सेम तेच आहे, आहे आहे, होता आहे, असेल आहे. आणि रीतीमध्ये पण रीतीमध्ये थोडा वेगळा असतो, असतो, असते, असतात, असे, असू आणि जाईल किंवा जातील असं असतं. तर आपण पूर्ण कॉल बघू. क्रिया क्रियापदाच्या पहिल्या शब्दात ओ, ए, आ, ई ह्या प्रकारे कोणते शब्द असतील आणि त्यांना पुढे आहे, आहेत हे क्रियापद जर लागले असतील तर पूर्ण वर्तमानकाल. होता, होते, होती हे पूर्ण जर क्रियापद शब्द लागले असेल तर पूर्ण भूतकाळ. असेल, असतील हे शब्द जर लागले असतील तर भविष्यकाल होतो. चला आता आपण उदाहरण जाणून घेऊ. तो बोलत आहे, पूर्ण वर्तमानकाल. तो बोलत होता, तो बोल बोलला होता, पूर्ण भूतकाळ. तो बोलला असेल, पूर्ण भविष्यकाळ. आता इथे बघू आपण, इथे ला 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 म्हणजे आची छट आहे आणि पुढे आहे लागलेलं आहे म्हणून पूर्ण वर्तमानकाल. इथे ती तो बोलला, तो बोलला होता, इथे ला आलाय परत होता, पूर्ण भूतकाळ. तो बोलला, तो बोलला होता, इथे परत आला असेल आणि पूर्ण भविष्यकाळ. तो खेल खेळलो आहे, लो लागलाय, ओ ओ लागलाय आणि पुढे काय आहे असेल, असेल लागला असेल तर पूर्ण भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ. मी खेळायला खेळलो आहे, लो लागला आहे लागला आहे, पूर्ण वर्तमानकाल. मी खेळलो होतो, पूर्ण भूतकाळ. मी खेळलो असेल, पूर्ण भविष्यकाळ.
चला मित्रांनो, आता आपण पुढे जाऊ आणि आपण रीतिकालाबद्दल जाणून घेऊ. रीतिकालाचं कसं असतं, पुढे क्रियापदामध्ये अ असेल, अ तर मित्रांनो अ इथे पण आहे आणि अ इथे पण आहे. मग आता जर आपण ह्याच्यात फरक जाणून घेऊ. जेव्हा इथे अ असतो तेव्हा इथे आहेत आहे आणि आहेत आहे, इथे होता होते आणि होती आहे आणि इथे असेल आणि असतील आहेत. पण इथे जरा फरक आहे. इथे अ आहे तेव्हा असतो आहे, असते आहेत, असतात आहे आणि असे असेल, असू असेल आणि जाईल आणि जातील हे आहेत. जेव्हा मी आता आपण उदाहरण झालो, जेव्हा अ लागला असेल पुढे असतो असेल तर रीती वर्तमानकाळ, अ लागला असेल पुढे असे असू असेल तर रीती भूतकाळ, अ लागला असेल आणि पुढे जाईल आणि जातील असेल तर रीती भविष्यकाळ. मित्रांनो, आता उदाहरणं जाणून घेऊ. जेव्हा जेव्हा वाक्यात तो बोलत असतो, त लागलाय म्हणजे अ लागलाय आणि असतो लागलाय, असतो लागलाय तर रीती वर्तमानकाळ. इथे कन्फ्युजन काय होतं मित्रांनो, इथे इथे पण अ लागलाय, ते अ लागलाय, सॉरी इथे इथे अ लागलाय आणि आहे आहेत तर रीती वर्तमानकाळ झाला. आणि इथे इथे अ लागल इथे अ लागला आणि असतो लागला तर रीती वर्तमानकाळ असेल. आणि इथे अ लागलाय आणि आहे लागला तर चालू वर्तमानकाळ. तो बोलत आहे असे रीती भूतकाळ, तो बोल बोलत जाईल रीती भविष्यकाळ. ह्या प्रकाराने हे म्हणजे काळ ओळखण्यासाठी सोपी पद्धत आहे. याच्याने आपण साधा, चालू म्हणजे अपूर्ण आणि पूर्ण आणि रीती हे काल आपण सोप्या पद्धतीने जाणून घेतले आहे. चला, thank you, Jai Hind.